मला खूप राग आलाय, मला राग याच्यासाठी आलाय. या देशामध्ये पन्नास टक्के खुल्या वर्गासाठीच्या जागा होत्या. जरांगेच्या म्हणण्यानुसार कोणताही कायदा निर्माण करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तो कायदा जरांगे कायदा नाही आहे. त्या कायद्याचं नावच S C S T N T D N T O B C act दोन हजार पाच असं त्या कायद्याचं नाव आहे. त्याला जरांगे कायदा नाव देण्याच्या भानगडीत पडू नका. मी म्हणतो की जरांगेच्या आधारावर सुद्धा तुम्ही कायदा करू नका आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीचा सुद्धा कायदा करू नका, कारण संविधानिक आधार आहे. आणि जर तुम्ही कायदा केला तर त्याचे परिणाम सुद्धा भोगायला तयार राहत.
विशेष अधिवेशन आहे आणि गुणरत्न सदावर्ते यांनी आज सरकारला इशारा दिलाय, जर कायदा पास केला तर परिणामांना तयार राहा. उद्या विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा लागू होण्याची शक्यता आहे. पण सरकारच्या या भूमिकेला वकील गुणरत्न सदावर्ते यांनी प्रचंड विरोध केलेला आहे. त्यांनी सरकारला मोठा इशारा दिलाय. बघूयात काय म्हणतात गुणरत्न सदावर्ते.
मला खूप राग आलाय, मला राग याच्यासाठी आलाय. या देशामध्ये पन्नास टक्के खुल्या वर्गासाठीच्या जागा होत्या. खुला गुणवंत राहणं हा गुन्हा आहे का? आम्ही सुद्धा हिंदुस्थानी आहोत, आम्ही सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानणारी माणसं आहोत, आम्ही सुद्धा फुले शाहू आंबेडकरांना मानणारी माणसं आहोत. मग आम आमच्यावर त्या खुल्या जागांवर का कुरघोडी? ती दाढीवाले नाहीयेत, ती कोणत्याही अशा वर्गाची नाहीयेत जे हिंदुस्थानी विचाराच्या व्यतिरिक्त विचार करतात. ही सुद्धा माणसं आपलीच आहेत, ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कोणत्याही परिस्थितीत खुल्या वर्गातल्या जागा कमी होता कामा नये आणि जर तसं करण्याचा घाट घातला तर ते अत्यंत वेदनादायी आहे. की सरकार ही मतं सुद्धा लक्षात ठेवा, तुम्हाला ममत्व नसलं पाहिजे, ही शपथ तुम्ही घेतलेली असते. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, खुल्या वर्गातल्या जागा कमी करू नका. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे, तुम्हाला मा जिजाऊची शपथ आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे. तुम्ही जागा खुल्या वर्गातल्या खुल्या गुणवंतांची कमी करू नका, ती गुणवंताची कत्तल ठरेल. आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला साकडं घालत आहे, मी तुम्हाला विनवणी करत आहे. केलं जाऊ शकत नाही, सगळे सोयरे ही कन्सेप्ट आणली जाऊ शकत नाही, हे दस्तूर सगळ्यांना माहिती आहे. दोन लाखच्या वर त्याच्यावर आक्षेप आलेले आहेत आणि त्या आक्षेपांवर कारवाई करण्याच्या अगोदरच कुणीतरी जरांगे म्हणताय, अगोदर स्टंट करताय, नंतर उपोषणाचा ढोंग करताय आणि त्याच्यानंतर मला हे म्हणायचं सरकारला, तुम्ही एका जाती जाती समाजापुरतं काम करणार आहेत का? त्या कोणताही कायदा निर्माण करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तो कायदा जरांगे कायदा नाही आहे. त्या कायद्याचं नावच S C S T N T D N T O B C ॲक्ट दोन हजार पाच असं त्या कायद्याचं नाव आहे. त्याला जरांगे कायदा नाव देण्याच्या भानगडीत पडू नका. आणि त्यातले त्यात मराठा कुणबी कुणबी मराठा त्या कायद्यामध्ये तुम्ही आणू शकत नाही, कारण माननीय उच्च न्यायालय सभापती महोदयांना विधानसभेच्या विनंती करत आहे, विनवणी करत आहे, पब्लिक ग्रीव्हन्सच्या माध्यमातून करत आहे की जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री या दोन हजार एकवीस मधल्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचा देखील एक जर कायदा आणला.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. सरकारने जर का कायदा पास केला तर परिणामांना तयार राहा असा इशारा सरकारला देण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी उद्या विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणासाठी कायदा पारित केला जाणार आहे. पण सरकारने विधानसभेत हा कायदा मंजूर करताच पुढच्या काही तासांमध्ये आपण या कायद्याला कोर्टात चॅलेंज देणार असा इशारा वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दिलेला आहे. आरक्षणाच्या गलिच्छ राजकारणाचा पुन्हा एक दिवस आलेला आहे. मराठा समाजाला मागास ठरवण्याचा घाट घातला जातोय. कायदा तयार करण्याची संहिता आपण विसरलोत का? मराठा आरक्षणाच्या नावाखाली घाणेरडं राजकारण होत आहे. मला खूप राग आलेला आहे. पन्नास टक्के खुल्या प्रवर्गासाठी ठेवलेल्या जागेतून आरक्षण देत आहेत, इतरांना फक्त सदोतीस टक्के जागा उरणार आहे. खुले गुणवंत राहणे गुन्हा आहे का, असा सवाल गुणरत्न सदावर्ते मुख्यमंत्र्यांना विचारतायत. खुल्या प्रवर्गातील लोक देखील मतदार आहेत. ओबीसींच्या बाबतीत कुणबीकरण केलं जाऊ शकत नाही. सगळे सोयरे कायदा करता येणार नाही अशी स्पष्ट भूमिका गुणरत्न सदावर्ते यांनी मांडली आहे. ते पुढे म्हणतायत, कोणीतरी जरांगे उपोषणाचं ढोंग करताय. ट्रॅक्टर असून ट्रॅक्टर नाही असं सांगितलं जात आहे, घर असून घर नाही असं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावरती त्यांना सांगितलं होतं तसं ते सांगतायत. अंगठे बहादर माणसांकडून सर्वेक्षण केलं जात आहे. सरकारला ममत्व नसलं पाहिजे ही शपथ सरकारनं घेतली आहे. मनोज जरांगे यांच्या मोर्चाचा स्टंट आहे. मनोज जरांगे यांनी मराठा बांधवांना बुमरँग केलाय. जरांगेंच्या हिशोबाने कायदा करणं चुकीचं आहे, कारण तो जरांगे कायदा नाही आहे अशी टीका सदावर्ते यांनी केली आहे. ते पुढे म्हणाले, सर्व आमदारांना आवाहन करतो, तुम्ही ममत्व ठेवू नका. मागासवर्ग आयोगाचा अहवाल हा ममत्व असलेला रिपोर्ट आहे. सरकारने कायदा केला तर परिणाम भोगायला तयार राहा. कायदा आला तर न्यायालयात जयश्री पाटील दोन नावाची केस दाखल होईल. उद्या सरकारने कायदा आणला तर काही घंट्यांमध्ये न्यायालयात कायद्याला चॅलेंज करणार असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय. त्यामुळे आता या प्रकरणात काय काय घडामोडी घडतात ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
मनोज जरांगे यांची सरकारकडे महत्त्वाची मागणी आहे. दुसरीकडे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारकडे अत्यंत महत्त्वाची मागणी केलेली आहे. राज्य सरकारला विनंती आहे की विशेष अधिवेशनात पहिल्या सत्रात सगळे सोयरे विषय मांडून त्याची अंमलबजावणी करावी, ही मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना लाभ मिळावा म्हणून या अधिवेशनाची अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी, अधिवेशनाच्या सुरुवातीलाच हा विषय घेण्यात यावा अशी विनंती आहे. सगळे आमदार आणि सगळे मंत्री यांनी हा विषय लावून धरावा, ही सरकार आणि सगळ्या आमदारांना समाजाच्या वतीने विनंती आहे. सुरुवातीला सगळे सोयरे विषय पटलावर घ्यावा, मग अंमलबजावणी झाल्यावर तो वेगळ्या प्रवर्गाच्या विषयाकडे घ्यावा. सरकार काळजीवाहू आहे, जनतेचं मायबाप आहे. जनता कशासाठी आक्रोश करते सरकारला कळतं आहे. सगळे सोयरे मागणीसाठी सरकारने जनतेच्या मागणीला महत्त्व द्यावं असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. मराठा आरक्षण प्रश्नी राज्य सरकार एक दिवसाचं विशेष अधिवेशन उद्या बोलवतं आहे आणि यावरून आता राजकीय वर्तुळातून संमिश्र अशा प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. यातच वकील गुणरत्न सदावर्ते यांनी थेट शब्दात इशारा दिलेला आहे. सगळे सोयरे कायदा करता येणार नाही असं ते म्हणालेले आहेत. पन्नास टक्के खुल्या प्रवर्गासाठी ठेवलेल्या जागेतून आरक्षण देतायत, इतरांना फक्त सदोतीस टक्के जागा उरणार आहेत. ओबीसींच्या बाबतीत कुणबीकरण केलं जाऊ शकत नाही, सगळे सोयरे कायदा करता येणार नाही. सरकारने कायदा केला तर परिणाम भोगायला त्यांनी तयार राहावं असं गुणरत्न सदावर्ते म्हणतायत. विशेष अधिवेशनात सरकारने कायदा आणला तर काही तासात न्यायालयात कायद्याला चॅलेंज करणार असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी सरकारला देऊन टाकलाय. दरम्यान राज्य सरकारला विनंती आहे की विशेष अधिवेशनात पहिल्या सत्रात सगळे सोयरे विषय मांडून त्याची अंमलबजावणी करावी. मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे, ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना लाभ मिळावा म्हणून या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच हा विषय निकाली घ्यावा अशी विनंती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. सगळे आमदार आणि सगळे मंत्री यांनी हा विषय लावून धरावा, अंमलबजावणी झाल्यावर तो वेगळ्या प्रवर्गाचा विषय घ्यावा. सरकार काळजीवाहू आहे, सरकार जनतेचं मायबाप आहे असं मनोज जरांगे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. जरांगे यांच्या हिशोबाने कायदा करणं म्हणजे तो कायदा नाही असं गुणरत्न सदावर्ते यांनी हल्लाबोल केलाय. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी यावरती भाष्य केलेलं आहे. सरकारने विधानसभेत हा कायदा मंजूर करताच पुढच्या काही तासांमध्ये आपण या कायद्याला कोर्टामध्ये आव्हान देऊ असा इशारा त्यांनी मनोज जरांगेंना दिला आहे. तर जरांगेंच्या हिशोबाने कायदा करणं चुकीचं आहे, कारण शिंदे सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भात उद्या एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या संदर्भात कायदा मंजूर केला जाणार आहे. दरम्यान वकील गुणरत्न सदावर्ते यांनी यावरती भाष्य केलेलं आहे. सरकारने विधानसभेत हा कायदा मंजूर करताच पुढच्या काही तासांमध्ये आपण या कायद्याला घेऊन कोर्टात जाणार, आव्हान देणार असा इशारा त्यांनी दिलेला आहे. तर जरांगेंच्या हिशोबाने कायदा करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तो जरांगे कायदा नाही असं म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगे पाटील यांना डिवचलाय. तर सरकारने हा कायदा केला तर परिणाम भोगायला तयार राहा असा इशारा सदावर्तेंनी दिलाय. ओबीसींच्या बाबतीत कुणबीकरण केलं जाऊ शकत नाही, सगळे सोयरे कायदा करता येणार नाही अशी स्पष्ट भूमिका आता गुणरत्न सदावर्ते यांनी सरकारच्या समोर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समोर ठेवलेली आहे. कायदा केला तर परिणामांना सामोरं जा, उद्याच्या उद्या आपण तात्काळ या कायद्याच्या विरोधात न्यायालयात जाणार असं स्पष्टपणे गुणरत्न सदावर्ते यांनी आजच सांगून टाकलेलं आहे.